नमस्कार मंडळी, स्वागत आहे अजून एक व्हिडिओ मध्ये. आणि आज आपण चाललोय, अरे सॉरी सॉरी भाऊ आपला आहे आपल्यावर. तर मित्रांनो, सीन असा आहे की आपण चाललोय आता परत एकदा काळदरी घाटामध्ये. काळदरी घाट जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर पिन कॉमेंटमध्ये मी तुम्ही लिंक टाकून देतो. तर आत्ता आपण त्या घाटामधून एक असं मोठं एक मंदिर आहे, म्हणजे प्राचीन मंदिर आहे जुन्या काळातले. मागे तुम्हाला डोंगर दिसतो ना, तिकडे सध्या आपण जाणार आहे. चला आपल्या प्रवासाला सुरू करूया, चला.
पडलो तो वेडे. हात नको लावू, हात नको लावू. पाणी नाही तर किती बाजूला.
ए नको, भीती वाटते मला. ओमे, तुझा व्हिडिओ लय भारी शूट माहिती आहे इथं, लय क्वालिटी दिसते, टॉप नॉच एकदम क्वालिटीच. लय भारी व्हिडिओ शूट इथं तुझा. तर मित्रांनो, आता आपण काळदरी घाट सुरू करायला चढायला. तर आता इथून जो सीन आहे ना तो खूप बाहेर चाललाय, तुम्हाला दाखवतो मी. दृश्य एकदम भारी आहे. आणि इथं होम सेट आणि तुम्ही व्ह्यू चेक करू शकता आता. होणार ना भाऊ थोडं. चला, धडकन रुक गई बे. मित्रांनो, ट्रायपॉडला मोबाईल पडलाय आता सध्या, काही झालं नाही. शेवटचा व्लॉग झाला असता नाही तर माझा. हा, परत शूट करू आपण. मंदिर कुठे आहे? पुढेच आहे का?
किती किलोमीटर आहे?
तिथं पुढे एक हॉटेल लागन, तिथं गाडी लावून चालत जायला.
किती लांब आहे?
4 असं.
ठीक आहे.
Thank you. परत जरा स्लिप त्यामुळे परत एकदा शूट करतो आपण, त्या विषय नाही.
अरे तू का पाडे एवढ्या
अर्धा घंटे घ्यायला लागतं, काय डिस्कनेक्ट झालं आता.
काय
तर सीन असा आहे की इथून ऑफ रोड लागतोय आपल्याला, म्हणजे मागून आपण काय तरी घाट अर्ध्या टप्प्यात पोहोचलो ना तर ते दत्त मंदिर दिसतं आपल्याला. दत्त मंदिरापासून आहे ना खाली जेव्हा उतरतो ना आपण तेव्हा एक ऑफ रोड लागतो आणि तिथून आपल्या वाघजाई माता मंदिराकडे जायचा एक रस्ता भेटतो. तर दादा म्हणले की पुढे जे हॉटेल आहे तिथं आपल्या गाडी लावायला लागेल. तर बघा सीन काय होतं. सीन काय झाला होता आपला रायगडाचा कसं झाला होता, म्हणजे रायगडला गेलो होतो आम्ही ते नेमकेचं काय झालं कसं झालं तेव्हा टेन्शन आली होती. पण ठीक आहे, सांगूयात काहीतरी पॉडकास्ट तयार करू आपण त्यावरती तुझ्याकडे व्हिडिओ.
अरे.
करू आपण. कसं आहे, प्रत्येक जागी एक एक चालत नाही ना आपल्याला. पण ठीक आहे, चला. आता हॉटेल पण आले, बघू आपण काय विषय. गाडीतच लावायला लागेल का?
गाडी जाते का? गाडी नाही का जात?
इथंच लावायला लागेल. सावली बघून लावू, थांब. लावायची इथं सावली.
नाही, पुढं लावून.
तर सीन बघा मित्रांनो, असं वाटलं नव्हतं कधी म्हणजे एवढं घाटावरती म्हणजे <laughs> मार्बल्स काय काय मार्बल्सचा काय विषय आहे?
मार्बल्स खाली झाले.
बरं ठीक आहे, मार्बल सोडून द्या आपण. तर बघा इथं असं हॉटेल आहे असं मागं आपल्या.
नाव काय रे हॉटेलचं?
हा काय माहित भाऊ, मला पण आजच कळलं. कधी अपेक्षा नव्हती ना की आमच्या इकडे पण असं असू शकतं म्हणजे काहीतरी. पण ठीक आहे. तर मित्रांनो आता इथून आपल्या चालत जायचंय. ओमशेठ मस्त गोवा जाणार आहे. मी काय अजून काढवणार आहे, बाकी काय नाही.
बापरे. तुझ्या लेवलला इथं.
मित्रांनो बघा आता रस्ता कसला खतरनाक आहे आणि आम्ही इथं फ्लिपफ्लॉप आणि चप्पलच्या जोरावर चाललोय. ठीक आहे, सवय आहे आपल्याला, काही विषय नाही.
माउंटेन ड्यू
धरके माकी ए बीप कार लागेल
ओके.
नाही, आपण डायरेक्ट ऍड्रेस टाकून देऊ.
बरोबर.
<laughs> नाही बांधेल की.
अच्छी के दिन में श्रीमान लेजंड, अच्छे के दिन में श्रीमान लेजंड.
हा श्रीमान भाऊ फुल सपोर्ट. येस येस, कालच व्लॉग बघून आता भारी वाटलं.
नाही नाही, ब्लॉग भारी असतात बाबा ते.
<laughs> नाही क्वालिटी असतं, मला लय आवडतं भाऊ, इन्स्पिरेशन आहे आपलं भाऊ.
हम्म.
तर मित्रांनो कसं आहे, आता आता आहे ना तुम्ही व्हिडिओ मराठीत बघताय पण तुम्हाला हिंदी सबटायटल पण भेटून जातील. प्रत्येक व्हिडिओला आपण चालू केले आता सबटायटल.
काय?
म्हणजे तुम्ही म्हणजे व्हिडिओ बघता ना ते राईट कॉर्नरला ते CC म्हणून असताना त्यावर क्लिक केलं ना तर तुम्ही लँग्वेज चेंज करून सबटायटल पण बघू शकता. So no tension. मित्रांनो तर हे ठिकाण असं आहे की जंगलात आहे पूर्ण म्हणजे मंदिर. आणि हा
म्हणजे त्यांच्या 4 किलोमीटर चालत जायचं असं म्हणत होतं का तिथं?
मला पण असं वाटतंय भाऊ, मला वाटतं 4 किलोमीटर गाडी जाईल असं वाटलं होतं मला.
हा, 4 किलोमीटर.
पण तो भाऊ म्हणला की 4 किलोमीटर पुढे जाणार आणि गाडी लावायचं असं म्हणला. पण आता 4 किलोमीटर पुढे चालत जायचंय आम्हाला. सीन खतरनाक चाललाय. तर मित्रांनो सांगायची गोष्ट अशी आहे की असं म्हणतात की मंदिर जे आहे ना तिथं दर म्हणजे काय ते असतं ना काहीतरी नवरात्री दिवशी आहे ना वाघ येतो म्हणजे इथं देवीचं दर्शन करायला. सध्या तर काय माहित नाही, मामा येताना म्हणलाय आम्हाला जाताना बंदूक घेऊन जा म्हणून. <laughs> बंदूक कुठून आणणार आहे पण? डिशक्या डिशक्यावाली रे, ठेव ठेव. हा नाही सीन्स भर जरा असं गोरा होतो रे मी. मी माझ्या लहानपणीचे फोटो बघितले ना, गोरा होता रे मी. नंतर काय माहित कुठं तोंड काळ केलं मी. अरे अरे सॉरी सॉरी. आशा भावा तू आहे ना लय धोका देतो माहिती आहे, दरवेळेस गोळी धोका देतो. बघू आता पुढच्या विचार तर विचारणार आहे भाऊ तो ना, आता विचारणार तू लाईक कर फक्त व्लॉग आता इथं बसून. कसं आहे दरवेळेस तुझं नाही होऊ शकत भाऊ आता.
आलता की त्या दिवशी बाजारात.
हा कुठं आलता आहे का? म्हणजे हे शुक्रवार ह्याला भेटायचा बाजारात.
तसं नाही रे, हे मम्मी बरोबर आलता रे बाजार वगैरे करायला तेव्हा कॉल.
हा, मग ठीक आहे.
ती Insta 360 पाहिजे होती, माझे हात दिसला नसता आपला, लय क्वालिटी वाटला असता व्हिडिओ आहे ना.
गाण पडतं ना तुझं.
हो येस, ते मध्ये मध्ये येते ना असं जरा. मित्रांनो तुम्ही आनंद घ्या, फक्त आम्ही खाली करून चालतो जरा, म्हशी हवं गेल्यात. कसं आहे ना, मी पण लहानपणी आलो होतो रे. मग काय काढ ना माझ्या
ते काकांना विचारायला पाहिजे होतं ते मागच्या.
कुठल्या ते दुसरं तर म्हणलं 4 किलोमीटर लांब आहे, मला गाडी वाटलेली पण.
नाही रे, 2 किलोमीटर हे कन्सर आहे ना.
असेल मग, पण रस्ता जर चाललाय म्हणून असेल. मागं चालतो ना मी, ते सायळ असतं बघ, ते काट्यावर काय म्हणते सायळच मध्ये त्याला, तसली काटे पडली होती तर बरी खतरनाक. पण ते रस्ता मोठा होता जरा असं.
ते इथं कमळगड सारखं इथं काय रिबीन बिबीन नाही का बांधली त्यांनी?
नाही ना भाऊ, इथं कोणी येत नाही ना.
नाही, पण कमळगडला त्याच्याच भारी झालं जेव्हा माणसाने आपण रस्ता चुकलेलो ते रिबीन हा.
हा ते रिबीन वगैरे होतं ना सांगितलं त्यांनी. हा तेच तो म्हणला होता राईट साईड जायचं म्हणून.
मागच्याच गेलतो तेव्हा पहिल्यांदा रस्ता चुकली, ती गोष्ट वेगळी आहे. तेव्हा आपण जरा गडापर्यंत पोहोचलो पण नव्हतो.
तेच नाही पोचलो असतो पण थोडं राहिलं अरे ते.
ते पोरं पुढची म्हणली ती दोनदा आता त्यामुळे झाला ते विषय.
तेच नाही तर नाही तर गेलो असतो आपण.
ह्यावेळेस पण चुकलेलो आपण, पण ते नंतर रिबीन बघितल्यामुळे आपण रिटर्न आलो.
नाही ते म्हणले ना माणूस ते रिबीन बघून पण जावं म्हणून.
6 का 7 का 8 ठिकाणी रिबीन होते त्यांचे.
हो
तुम्हाला हा ब्लॉग बघायचा असेल तर तुम्ही बघू नाही शकत, कारण मी तो ब्लॉग डिलीट केलाय.
मित्रांनो, जर
त्यामध्ये काहीतरी अश्लील गोष्ट केली होती त्यांनी, मी ते टाकलेली.
मी नव्हती, मी हेरी केलती, हेरी असलेली गोष्ट होती, तुम्ही पण नसेल चेक केलं माहिती आहे, तिने हेरी चेक केलं फक्त ते.
<laughs> माझी गोष्ट होती पण त्यांनी टाकली.
पण जाऊ दे, त्यासाठी एक सेपरेट ब्लॉग तयार केलाय मी, म्हणजे स्टोरी टेलिंग वाला आहे. जर तुम्ही बघितलं असेल ना तर तो पण मी कमेंटमध्ये देतो, कमेंट म्हणजे नाही, हा कमेंटमध्ये देतो आणि दुसरं डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक टाकून देतो कमळगडाची स्टोरी. तर ठीक आहे.
ती काहीतरी आपली घाण नको करू, ते साधी स्टोरी सारखं भूत असं काहीतरी केलं तर टाकतो ते.
हा कुठली नाही, ते ट्रेलर तयार केलं रे, ते बघून पोरं लय अट्रॅक्ट झाली ते.
अटॅक झाली पण ऍट the end एक तुला टाकायचं तीच टाकलं ना तू.
हा ते झालं, ते बरोबर आहे.
भूताची का मग काय तुला काय
अरे नाही आपलं तेवढं काय माहिती त्याला, हे नाही ना आपलं सेटअप तेवढं जोरात नाही रे. तर ते बघ की आपण VN मध्ये तयार करू पण कसं खतरनाक झालं ते. पोरं विसरू होते कुठे गेलता म्हणून तुम्ही.
आपण गेलतो लंडन.
लंडन फाटा क्रॉस करून गेलतो आम्ही. Don, how are you? Blog बघतोय ना बाबा, फिरतोय आम्ही.
डॉन Sanket don,
हा Sanket the don, Kobi king,
Sanket don,
don DON.
Sanket नीट म्हण संकेत.
संकेत आहेस का बाळा तू?
काका येतो तुझा.
आईच्या गावात आहे. अरे, हे खतरनाक होतंय, खतरनाक होतंय. हे आवडलं रे भाऊ मला, हे आवडलं रे मला. काय म्हणते त्याला ते, ऐसा छुके इधर निकल गया बे. अपेक्षा नव्हती केली बाबा. आल्या दिसते काहीतरी.
मग ते आपण उतरून परत खाली नाही ना जाणार.
हा कुठं? अरे खालच्या साईडला ते मंदिर आहे वाटतं कुठेतरी, मला पण आठवण आहे रे असं. मी लय लहान असताना आलो तिथं.
आम्ही काय म्हणतो, कमळगडला गेलतो आणि ते आपल्या समोर एक कुत्रं पडत होतं आणि ते वरनं काहीतरी खाली फांद्या काहीतरी खाली पडलं.
हो येस येस, ते संकेत. <laughs> हो तुम्हाला काहीतरी झडपात आलते <laughs> ते आहे सीन मध्ये आहे ते, तू व्हिडिओ डिलीट केलाय बा त्यातला काय.
सगळ्यांची फाटली, सगळे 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 घाबरले आणि नंतर कळलं की फांदी का काहीतरी पडलं. सगळ्यांना कळलं वाघ ते चिता बिता तिथं लई होत होते ना त्या टाइमला. सगळ्यांना वाटलं काहीतरी प्राणी आला असेल, पण ते कुत्रच मागं पळून आल्यामुळे मला लय हसायला आलं.
<laughs> आणि त्यात ते म्हशीचं वन होतं पाहिजे खाली, म्हशीचं पाय वन नव्हता का इथं, वन पण होती ती.
हा हा, वन वन पण होती तिथं.
ते एवढं कळून आलं नाही म्हणजे काय असेल म्हणून. पण काय आहो आमची कसं काय, आम्ही जातोय कसं म्हणजे नेहमी सगळे कसे पायऱ्या वगैरे बघून जात ना, आम्ही जंगल वाट पकडतो डायरेक्ट, म्हणून ती जरा सीन होते.
पण होती ती वेगळीच वन होती तिथं. हा,
पण ठीक आहे, सीन झाल्याशिवाय आयुष्यात मजा येणार नाही ना. तर मित्रांनो तुम्हाला जर आज व्हिडिओ जर नक्कीच आवडत असेल तर फक्त आहे ना काय कमेंट सेक्शन मध्ये तेवढं गर्दी वाढवा. काय कोण नसतं अहो, मला पण असं फील आला पाहिजे युट्यूबवर आलो. <laughs>
त्यासाठी कंटेंट क्वालिटी करायला लागते.
का मी किती मेहनत करतो अरे, आयफोन वरती एडिट करतो मी. <laughs>
उपकार नाही करत त्यांच्यावरती, कंटेंट नाही क्वालिटी.
मित्रांनो आता कसं आहे, परीक्षा चालू आहे, तरी परवा दिवशी पेपर आहे, मी आज आलोय तुमच्यासाठी. बघा किती प्रेम आहे बघा माझं, तुम्ही लाईक करा फक्त.
सबस्क्रायबर वाढवायचे सांगे, तुमच्यासाठी करतोय, माझ्यासाठी करतोय, पैसे पाहिजे तुला सबस्क्रायबर वाढल्यानंतर.
ऐक <laughs> नाही मित्रांनो, तुम्ही सबस्क्रिप्शन वाढवा काय नाही.
आता कसं आला मी युट्यूबवरती
<laughs> बघा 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 जरा प्रेम दाखवा तुमचं पण, मी पण एवढं प्रेम दाखवते. आता जंगलात आलोय, मामा म्हणला होता इथं वाघ बिबटे वगैरे फिरतात, अजून तर काही दिसलं नाही मला.
भाऊ दिसायला नाही कधी.
मित्रांनो सीन चेक करा जंगलाचा तुम्ही, मी क्वालिटी काम करत असतो. मित्रांनो परिसर बघू शकता तुम्ही, जेव्हा म्हणजे आपण असं जंगल वाट सह्याद्री हे सगळं जेव्हा फिरतो ना, खरंच आयुष्यात एवढी मजा येते ना, म्हणजे टेन्शन नावाची गोष्टच राहत नाही हो आयुष्यात. बाकी काय नाही, ते पण असं फिरस्ती करत जावा आणि कुठे गेलास तर आम्हाला टॅग करा @backpackwalavlogger म्हणून, तर आम्ही पण तुमचे सफरीत जरा काय एक सामील होऊ, म्हणजे आम्हाला मजा वाटेल आणि तुम्हाला पण भारी वाटेल.
हा,
नाही उलट झालं, सॉरी, आम्हाला भारी वाटेल तुम्हाला मजा येईल असं म्हणायचं तुम्हाला. तर ठीक आहे, वाक्यप्रचार वरच्या वरच्या गोष्टी चालू झाल्या काय नाही, ठीक आहे.
ऊपर ऊपर
पण जर तुम्ही कुठे गेला तर नक्की टॅग करा आम्हाला. आणि तुम्हाला Instagram पेजवरती जर पाहिजे असेल तर ते आपल्या बायोवरती दिलंय आपण, तिथं आम्ही म्हणजे अशा मागच्या पुढच्या गोष्टी टाकत असतो, म्हणजे behind the scenes हो, <laughs> behind the scenes BTS.
कुठल्या?
कसं आहे ते मागचं कॅमेऱ्यावर थांबलंय ना ते बरं, लय चावट आहे हो, लय चावट आहे, बेकार आहे ते.
लय गाणं लागलं.
मी कसं असं सोप्या भाषेत हो म्हणतो ना तुम्हाला, आपलं कसं आहे मराठी चॅनल आहे, मराठीत बोललं बाहेर. आता मागच्या पुढच्या गोष्टी आता त्यांनी दुसरा मिनिंग घेतला, मी काय करू शकतो? बिहाइंड the scene म्हणजे मागची पुढच्या गोष्टी झाल्या ना. पण ठीक आहे, जाऊ दे, चला, देव कार्य करायला चाललोय आपण. दाखवू जरा तुम्हाला, बघू या. मित्रांनो, मला वाटलं होतं की आमच्याशिवाय कोण दुसरं येणार नाही, पण बघायला गेलं तर भरपूर गावकरी पण आले तिथं असे म्हणजे दर्शनासाठी वगैरे. चांगलं वाटलं, म्हणजे बघून असं चांगलं वाटलं की आहे, म्हणजे माणसांना माहिती की आपल्या इथं ठिकाण आहे, म्हणजे असं देव ठिकाण वगैरे. जर तुम्हाला पण इथे यायचं असेल ना तर मी लोकेशन पण ठेवून देईल, म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन पण देईल. आणि तुम्ही पण ते येऊन असं म्हणजे काय म्हणते आपल्या भोरचं पण थोडंसं नाव करा मोठं. तर हे ठिकाण जे आहे ना ते भोरमध्ये, भोर तालुक्यात म्हणजे किकवी या गावापासून आहे ना, मोरवाडीपासून काळदरी, आणि काळदरीपासून म्हणजे काळदरी घाट क्रॉस करतो मध्यंतरीमध्ये आहे ना एक दत्त मंदिर लागतं. तिथून तुम्ही राईट घेऊन सरळ खालून जर चालत आला ना तर तुम्हाला लोकेशन सापडेल. ओम दादा, कसं वाटतं तुला नवीन लोकेशन आहे?
चांगलं चांगलं.
पुढचे येताना माहिती काय करू आपण, सगळे पोरं घेऊन येऊ म्हणजे मजा येईल अजून. हे लोकेशन तसं हा काय येणार ना भाऊ तुला शिवाय, तुझ्याशिवाय कुठला?
तुझं काय म्हणणं आहे? तुला माझ्याबरोबर मजा येत नाही?
मित्रांनो तुम्ही सांगा कमेंटमध्ये, ह्याशिवाय कोण दिसतं का तुम्हाला सारखं सारखं व्लॉगमध्ये? हेच असते का नाही?
नाही बाबा.
तुमच्या मित्राला टॅग करा जो असेल तुमच्याबरोबर, म्हणजे नेहमी कायम सोबत, म्हणजे काय म्हणतात एकनिष्ठ माणूस, एकनिष्ठ.
कायम सोबत एकनिष्ठ.
बघा मित्रांनो, टाइमपास करता करता असं पाऊण तास, एक पाऊण तास झालाय आणि आता मंदिराच्या समोर आम्ही आता आलोय.
टाइमपास करत
दाखवतो तुम्हाला. काकू म्हणतात आम्हाला पण ब्लॉगमध्ये घ्या. मित्रांनो, असा 1.5 तासाचा प्रवास होता आपला, पण जेव्हा आपण माहिती आहे डेस्टिनेशनला पोचतो ना तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. आणि मंदिरात बघायला गेलं तर असं एक दगडीत कोरलेली पूर्ण एक असं मूर्ती आहे देवीची, बघून असं एकदम प्रसन्न वाटतंय. तर तुम्ही कधी असं कुठं बाहेर ठिकाणा गेला तर एवढी गोष्ट आहे की ते स्वच्छता राखा आणि असंच आपल्या महाराष्ट्राचं जे सांस्कृतिक ज्ञान आहे ते असं पसरवत राहा. आणि एवढंच, बाकी खूप भारी वाटतंय.
हा, तरी थोडीफार तुम्हाला थोडीफार सांगा जेवढं तुम्हाला माहिती आहे तुमच्याबद्दल ते.
नाही का? थोडेफार तरी माहीत असेल ना तुम्हाला काहीतरी. कसे पुढं ज्ञान वाढलं पाहिजे ना बाकीच्यांचं पण, बाकीच्या मुलांना पण माहीत झालं पाहिजे ना आपल्या इथं आहे म्हणून असं काही मंदिर वगैरे.
हां?
सांगा तुम्हाला
नाही, ते आपलं कसं आहे, आपण येतो ना पहिल्यापासून, हे पहिलं लहानच होतं, आता हे गावकऱ्यांनी ते मोठं केलं. पण याची एक असं आहे की विशेष असं आहे की ज्या जर देवाला आलं तर ते देव पावतात होतात. पण ते चांगलं आहे. आणि हे जंगलामध्ये, जंगलाच्या आतमध्ये आहे. आणि जर तो ज्याला कुणाला यायचं असेल तर त्यांनी या मंदिरात येऊन एकदा दर्शन घेऊन यावे, एवढीच चांगली म्हणजे परिस्थिती. धन्यवाद.
तर मित्रांनो, आम्ही मगाशी वरती होतो, तर त्याला म्हटलं मी कॅमेरा चालू कर. त्याने विचारलं का, विषय काय होता, इथं काहीतरी आवाज येत होता आणि तुम्हाला माहितीच असेल कॅमेरामॅन नेवर डाईज.
कॅमेरामॅन आईच्या गावात बरोबर आहे हे, खरे खरे भाऊ, कॅमेरामॅन नेवर डाईज.
रिस्कच नाही घ्यायची, कॅमेरामॅन नेवर डाईज. त्यामुळे काय
नाही काय माहित, कारण तसं पण आहे जंगल आहे आणि आणि जंगलात कसं आहे ते प्राणी वगैरे फिरत असतात ना, त्यामुळे मला तर काय आवाज ऐकू नाही, कारण फोटो काढत होतो इथं, पण ह्यांनी आवाज ऐकला म्हणून तर सांगत होता.
कंटिन्यू आवाज ऐकत
तेच असेल कोणतरी एखादा प्राणी वगैरे असेल, नाही त्याला पण चावल कळले असेल ना कोणतरी आहे म्हणून.
आणि वरती आलं की आवाजच बंद.
आणि मग आपण शांती होते सगळे मंदिरापाशी होतो आणि तिथं ते काका वगैरे भेटले ते, म्हणजे ते कुठं राहतात ठाणेमधले असतात, ते ठाण्यामध्ये राहतात, म्हणजे तिकडं गावाकडे आलेत दर्शनासाठी. बाकी त्यांचं थोडं म्हणजे काय ते पण बोलले थोडेफार ब्लॉगमध्ये, ते पण तुम्हाला दिसेलच.
आपण तुम्हाला आता घ्यायची तिथून उशीर झाला.
हां, त्याचा उशीर झाला आता आम्हाला पण जायचं आणि त्यात घाट पण मोठा आहे ना तसं बघायला गेलं तर. तर मंडळी आज असा हा ब्लॉग होता आपला. निसर्गाच्या सानिध्यात राहून खूप भारी वाटलं. आणि नेहमी असं म्हणजे एकतरी रविवार काढावा माणसाने की स्वतःसाठी, म्हणजे स्वतःसाठी थोडा वेळ काढला ना असं म्हणजे काय म्हणतात वर्कलोडमध्ये जास्त ताण असतो ना तो एकदम कमी होऊन जातो असा म्हणजे. आणि निसर्गात राहणं म्हणजे खरंच खूप भारी आहे. सह्याद्री जेवढं पण कधी करतो ना तेवढं कमी आहे. बाकी तुम्हाला आता इथं पुढं दत्त मंदिर आहे, तिथून हे लोकेशन आहे म्हणजे दिसेल तुम्हाला. दत्त मंदिर कसं आहे दाखवतो, तिथून तुम्हाला जाण्याचा रस्ता कुठून आहे ते पण दाखवतो. तर असा आपला ब्लॉग होता. आणि जे ठिकाण म्हणलं तुम्हाला दत्त मंदिर ते आपल्या मागं आहे. म्हणजे आपण जेव्हा मोरवाडीपासून असं काळदरी या रस्त्याकडे जातो ना तेव्हा मध्यंतरी आपल्याला हे दत्त मंदिर असं भेटतं. हे दर्शन करून या रस्ते मागच्या रस्त्याने पुढं जर गेला तर सरळ स्ट्रेट तर तुम्हाला तिथं थोडं झूम केलं तर ते मंदिर पण दिसेल कदाचित. आणि तुम्ही पण ह्याचं म्हणजे काय म्हणतात दर्शन करू शकता. तर कधी इथं वाट चाललीच तर नेहमी म्हणजे असं एक लक्षात ठेवा की हे वाघजाई माता मंदिर इथं आहे. आणि तुम्ही दर्शन घेऊन म्हणजे असं म्हणतात की इथं दर्शन जर घेतलं तर देवीची जी कृपा आहे ना ते आपल्यावर राहते. तर बाकी एवढंच होतं व्लॉगमध्ये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर या सनसेटप्रमाणे तुमचं प्रेम पण दाखवा. आणि बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मावळतं प्रेम दाखवा त्याला येड्या ते.
चला.
एंड करूया. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आज ते तुमच्या घरचे व्हॉट्सअप ग्रुप, म्हणजे ते आधी कॉलेजला तयार केले, ते कॉलेजमध्ये शाळेतले ग्रुप असले होते, येस वाला ये वाला ग्रुप रहेगा फ्रेंड्स फॉर एव्हर, त्या ग्रुपवरती नक्की पाठवा.
हा हा हा, फ्रेंड्स फॉर एव्हर.
हे बघा, हा फ्रेंड्स फॉर एव्हर ग्रुपवरती पाठवा.
बघितलं नाही तरी चालेल, पण फ्रेंड्स फॉर एव्हर.
म्हणजे कसं आहे, माणसं जिवंत होते तो आधी. मी पण तेच करतो, म्हणजे ब्लॉग टाकला की पहिले त्या ग्रुपवर जातो, म्हणजे प्रयत्न टाकतो फक्त, पण तो रिप्लाय देत नाही आजकाल. पण ठीक आहे, बाय the हो ओमित पाठक अब काही मोठे ब्लॉगर इन 200 देख रहे हो ना, चमक चमक देख रहे हो ना भाई आली. तर असं काहीतरी विषय, म्हणजे भाऊ आपला म्हणजे शाळेतला मित्र आहे, अजूनपर्यंत सोबत आहे आणि राहणार पुढं पण. विषय हार्ड आहे.
बस कर, बघ लय रुलाय का क्या.
<laughs> रुमाल नाही रे बा, शिमोळ पुसती नाही तर. <laughs>
अरे.